एकीकडे शेतीमालाला मिळत नसलेला भाव, त्यामुळे शेतकऱ्याच्या डोळ्यात नेहमीच अश्रू पाहायला मिळतात. कष्ट पाचवीला पुजलेल्या शेतकऱ्याच्या आयुष्यात नेहमीच समस्यांचे बांध असतात. मात्र हे सर्व करत असताना शेतकऱ्याला त्याच्या मुलाबाळांकडेही तेवढंच लक्ष द्यावं लागतं. मात्र कधी कधी कामांमध्ये त्याला वेळ मिळत नाही. अशावेळी जबाबदारी आणि कर्तव्यामध्ये मेळ साधून शेतकरी राजा बरोबर मार्ग शोधतात. सध्या अशाच एका शेतकरी वडिलांचा आणि त्यांच्या लहान लेकराचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय केलं आहे या शेतकरी बापाने. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ना AC ना पंखा, एका झोक्यात झोपलेलं बाळ, पण त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद लाखमोलाचा आहे. ना सोन्याचा पाळणा ना चांदीचा चमचा, तरीही हे शेतकऱ्याचं लेकरू खुदकन हसताना दिसत आहे. व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच चांगलाच पसंतीस उतरला असून नेटकरी भावूक झाले आहेत. नेटकरी व्हिडिओवर भावनिक प्रतिक्रिया देत आहेत. त्यातील एका युजरने कमेंट केली आहे, बाप बाप असतो. तर दुसऱ्या एकाने संघर्ष शेतकऱ्याच्या वाट्याला पाचवीला पुजलेला आहे अशी कमेंट केली आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.